अकोले तालुक्यातील समशेरपुर येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं शेतकरी कामगार संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कॉम्रेड अजित नवले, समशेरपूर गावचे सरपंच कॉम्रेड एकनाथ मेंगाळ यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आज दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता समशेरपूर येथील बहुउद्देशीय मंगल कार्यालयात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं शेतकरी कामगार संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी व कामगार उपस्थित होते. शेती मातीच्या प्रश्नासाठी आवाज बुलंद करणे, शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करणे, दूध उत्पादकांचे विविध प्रश्न मार्गी लावणे, घराची तळजमीन नावे करणे, फॉरेस्ट अतिक्रमण वन दावे पात्र करणे, शालेय पोषण आहार व आशा, अंगणवाडी, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या प्रश्नांसाठी लढा उभारणे, 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये मानधन द्यावे अशा विविध मागण्यांची शेतकरी कामगार संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कॉम्रेड अजित नवले यांनी बोलताना सांगितलं की, गरीब कष्टकरी शेतकरी यांच्या प्रश्नावर आम्ही सातत्याने संघर्षात राहू. तसेच याही वर्षीचे शेतकरी कर्जमाफीत बसले पाहिजेत यासाठी तसेच पाऊस उशिरा पडला त्यामुळे कर्जमाफीची 30 जून तारीख सरकारकडून मिळवून घेतली, जेणेकरून कर्ज थकीत असले तरच माफ केले जाते. यानंतर कॉम्रेड एकनाथ मेंगाळ यांनी बोलताना सांगितलं की, प्रामाणिकपणे गरिबांसाठी काम करत राहू, संघर्ष करत राहू, अडचणी येतच असतात. कॉम्रेड सदाशिव साबळे, युवक कार्यकर्ते कॉम्रेड तुळशीराम कातोरे, गणेश ताजने, संगीता साळवे, हेमलता शेळके इत्यादी तालुक्यातील नेते उपस्थित होते. जनसेवक शंकर चोखंडे यांनी या कार्यक्रमास पाठिंबा दिला. नामदेव पिंपळे, योगेश भरीतकर, खंडू मेंगाळ, अरविंद बेनके, गणपत आगिवले, भाऊसाहेब बेनके, हौशीराम तळपाडे, राजू पोटे कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केलं. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी संयोजकांच्या वतीनं समशेरपूर येथील अगस्तीचे संचालक सचिन दराडे यांना कार्यक्रमात बोलण्यासाठी विनंती करण्यात आली. परंतु सचिन दराडे यांचे बंधू सागर दराडे यांचे 25 दिवसापूर्वी दुर्दैवी निधन झाले असल्याने त्यांनी बोलण्यास नकार दिला व भविष्यात शेतकरी कामगारांच्या आंदोलनास पाठिंबा देण्याचा शब्द दिला.